नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं चमचमीत असे छोले भटुरे बनवणार आहोत. तर छोले भटुरे बनवण्यासाठी आपल्याला अगोदर भटुऱ्यांचं पीठ मळावं लागतं, कारण ते अर्धा तास आपल्याला ठेवायचं आहे आणि आपण जर अर्धा पाऊण तास ठेवलं तर आपले भटुरे छान असे फुलतात. म्हणून मी अगोदर हे भटुऱ्यांचं पीठ भिजवून घेणार आहे. तर मी हा एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. वजनानं म्हणाल तर अडीचशे ग्रॅम एवढा हा मैदा आहे आणि या मैद्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर आपण थोडासा ओवा घ्यायचा आहे आणि ओवा असा हाताने क्रश करून मैद्यामध्ये टाकायचा आहे. टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यात अगदी थोडंसं दोन टीस्पून एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत छान. तर मी आता हे भटुऱ्यांचं पीठ मळत आहे. हे पीठ आपल्याला अगदी पातळ नाही तर अगदी घट्टसुद्धा नाही, असं मीडियम असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर मी आता हे भिजवून घेत आहे. तर मैत्रिणींनो, आपण हा आपल्या भटुऱ्यांचं पीठ अगदी छान मळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, अगदी कडक नाही आणि अगदी नरमसुद्धा नाही. तर आप आता आपल्याला हे पीठ अर्धा तास एका भांड्यात झाकून ठेवायचं. तर मैत्रिणींनो, आपण भटुऱ्यांचं पीठ मळून ठेवलेले आहे आणि आपलं पीठ आता सेट होते तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, हे छोले सी कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत छान. तर मी हे छोले रात्री भिज भिजायला टाकून ठेवले होते. छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यात रात्रभर भिजू भिजवून ठेवलेले आहेत आणि त्याच्यात मी थोडा खाण्याचा सोडा टाकलेला होता. तर आपण यांना आता छान धुवून घेऊ. सोडा टाकल्यानं काय होते, आपले हे छोले छान भिजले जातात आणि रंगही खूप छान येतो त्यांना. तर मी आता हे पाणी आपल्याला टाकायचं नाही, मी आता हे पाणी काढून घेत आहे आणि मग आपण कुकरमध्ये त्यांना टाकू. तर छोले छान धुवून घेतलेले आहेत आणि याच्यातले थोडे छोले आपल्याला काढून ठेवायचे आहेत. तर हे कशासाठी काढून ठेवायचे ते मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. आणि आता हे उरलेले छोले आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत आणि कुकरमध्ये आपल्याला पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आपण कुकरमध्ये छोले टाकून घेतलेले आहेत. तर कुकरमध्ये छोल्यांच्या वरती आपल्याला एक इंच पाणी वर टाकायचे आहे. हे अगदी जास्तही टाकू नये आणि कमीसुद्धा टाकू नये. तर आता मी हे कुकर गॅसवर ठेवणार आहे आणि आपल्याला याच्या आता तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आपण छोले शिजायला टाकलेले आहेत, तोपर्यंत आपण काय करणार आहोत, आता आपल्याला छोल्यांचा मसाला घरीच तयार करायचा आहे. बाजारात छोले मसाला रेडीमेड मिळतो, पण घरची चव ती घरचीच असते, म्हणून मी घरचाच मसाला तयार करत आहे. तर घरच्या मसाल्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर मी ही बडीशेप घेतलेली आहे एक टीस्पून आणि दोन टीस्पून एवढे मी धणे घेतलेले आहेत.
एक टीस्पून जिरे घेतलेले आहे, थोडं तमालपत्राचे तुकडे घेतलेले आहेत, जायफळचे तुकडे अगदी थोडेच घेतलेले आहेत आणि तीन मिरे, तीन लवंगा आणि आपली दालचिनीचे दोन लहान तुकडे आणि आपले दोन हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत. तर आपल्याला हा सगळा मसाला कढईमध्ये मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला जाडसर असे काढायचे आहेत. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपण कढईमध्ये आता मसाला हे सगळे मसाले भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर आपल्याला भाजायचे, जास्त जाळायचे सुद्धा नाही किंवा कच्चे सुद्धा ठेवायचे नाही आहेत. तर मी या पद्धतीने आपले मसाले भाजून घेणार आहे. हे आपले कोरडे मसाले असल्यामुळे ते लगेच भाजले जातात. आता आपले मसाला भा मसाले भाजायला सुरुवात झालेली आहे. या मसाल्यांनी आपले छोले भटुरे छोल्यांची चव अगदीच स्वादिष्ट अशी होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही तुम्ही सुद्धा घरचाच मसाला बनवा. आता आपले मसाले भाजले गेलेत, मी गॅस बंद करते आणि मिक्सरमधून जाडसर वाटून घेते. तर आपण मस मसाले कढईमध्ये भाजून घेतलेले होते, ते मी असे जाड जाडसर वाटून घेतलेले मिक्सरमधून. अगदी बारीक वाटायचे नाही, थोडे जाडसरच वाटायचे, मग त्याची छान चव लागते. तर मैत्रिणींनो, छोले भटुरे ब-, बनवण्यासाठी आपण छोले कुकरमध्ये लावलेले आहेत आणि भटुऱ्यांचं भिजवून ठेवलेले आहे. तर आपले छोले शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व मसाले आपल्याला तयार करून घ्यायचा आहे मसाला छोल्यांचा. तर त्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. तर हे साहित्य मी, मी हे दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत आणि दोन मध्यम आकाराचे टमाटेसुद्धा बारीक कापून घेतलेले आहेत आणि आले लसणाची पेस्ट आहे. आलं लसणाची पेस्ट थोडी कमीच टाका, कारण आपल्या छोल्यांमध्ये आलं लसणाचा स्वाद लागायला नको आणि ते उगीरसुद्धा लागायला नको, म्हणून आपण थोडेच टाकणार आहोत. आणि हे, हे छोले आपण त्या छोल्यांमधून थोडेसे काढून ठेवलेले आहेत, ते यासाठी की आपल्या छोल्यांना दाटसरपणा यावं म्हणून आपण नंतर याला वाटून मसाल्यात टाकणार आहोत, म्हणून काढून ठेवलेले आहेत. आणि इथे आपण हा मसाला तयार केला, मी तुम्हाला दाखवलाच, हा सुका मसाला आपण घरी तयार केला तो घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागला, लागणार आहे इथे कसुरी मेथी, तीसुद्धा मी घेतलेली. नंतर एक तमालपत्र लागणार आहे आपल्याला आणि थोडीशी हळद आणि दोन चमचे एवढं लाल तिखट लागणार आहे आणि आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. तर कोथिंबीरसुद्धा मी धुवून स्वच्छ बारीक कापून घेतलेली आहे आणि तेल लागणार आहे. तर चला मग आपण आता आपल्या छोल्यांना मसाला तयार करणार आहोत. तर आपण आता छोल्यांसाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवली, गॅस आपला चालू आहे आणि कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं कढईमध्ये. तर तेल तापल्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे.
मो मोहरी तडकायला लागली की आपल्याला त्याच्यात थोडं जिरं टाकून घ्यायचे आहे. जिरं टाकल्यानंतर त्याच्यात आपल्याला हे तमालपत्र टाकून घ्यायचे आहे. आणि आपण हा कांदा बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे, अगदी गुलाबी रंग येईपर्यंत. हे कांदा मी कढईमध्ये छान परतून घेत आहे. तर कांदा आपला छान सोनेरी रंगाचा झाला आहे आणि तुम्ही बघू शकता. आता असं मध्ये आपण थोडं जागा करायची आणि आपली ही आलं लसणाची पेस्ट कांद्यासोबत आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा उग्रवास निघून जातो. तर आपण त्याला सुद्धा कांदा लसणाच्या पेस्टला सुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत तेलामध्ये. आता आपल्या आलं लसणाची पेस्टसुद्धा छान भाजली गेली आहे तेलात. आता आपण याच्यात एक एक मसाले टाकणार आहोत. तर टमाटा आपल्याला नंतर टाकायचे, टमाटे कापलेले आहे ते नंतर टाकायचे. जर आपण अगोदर टाकले तर आपले हे तिखट वगैरे सगळं मसाले चांगले भाजले जात नाही, तेलात पा पाण्याचा अंश जास्त असल्यामुळे. तर मी टमाटे नंतर टाकणार आहे. तर अगोदर आपल्याला लाल तिखट टाकायचे आहे, जो दोन चमचे आपण घेतलेले होते ते, आणि हळद, आणि आपण हा तयार केलेला मसाला जो आपण छोल्यांसाठी तयार केलेला आहे तो टाकून घेणार आहोत. आणि आता दोन मिनटं तेलात मसाले परतून घेणार आहोत. आता आपले तिखट हळद छान तेलात भाजले गेले आहेत. तर आपण आता याच्यात टमाटे टाकून घेणार आहोत. आता टमाटेसुद्धा आपल्याला छान अगदी नरम होईपर्यंत, शिजून जाईपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचे आहे.
आणि मसाल्यात आपण थोडा कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत, म्हणजे आपल्या मसाल्याला चव खूप छान येते. आता आपले मसाले तेलात भाजले गेले आहेत, तर आपण आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ, अगदी एक अर्धा कप एवढं पाणी. तर मी अर्धा कप एवढं पाणी टाकून घेतलेले आहे आणि आपण आता त्याच्यावरती झाकण ठेवून याला दोन मिनिट शिजवून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आपले हे टमाटे छान शिजले जातील आणि आपला मसालासुद्धा एकजीव होईल आणि तेलसुद्धा सुटेल. तर आपण आता याच्या मसाल्यावरती झाकण ठेवून घेऊ. तर दोन मिनटं अगोदर आपण आपला मसाला झाकून ठेवल्या ठेवला होता. तर बघू आपण, तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला आता तेल सुटत आहे, पण तरी आपला टमाटे बारीक जे कापले होते ते अजून शिजलेले नाहीत, अजून टमाट्याचे काप दिसत आहेत, म्हणून आपल्याला त्याला अजून थोडं शिजवून घेणार घेणार आहोत आपण त्याला आता. तर आपण आता काय करणार आहोत, जे मी चणे ठेवलेले होते, जे मी चणे वाटीत ठेवलेले होते ते चणे मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला या मसाल्यात टाकून घ्यायचे आहे. म्हणजे त्या त्याने काय होईल, आपल्या चण्यांना दाटसरपणा येईल. तर मी याच्यात टाकून घेतलेले ते वाटलेले चणे आपण मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि मसाला परतून घेऊ आणि अजून थोडं अर्धा कप पाणी टाकून अजून दोन मिनटं शिजवून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपला मसाला छान आता शिजून गेलेला आहे. अगदी टमाटेही छान शिजलेले आहेत आणि सर्व मसाले अगदी छान शिजलेले आहेत आणि अगदी सुगंध एवढा छान सुटला आहे की तुम्हाला मी दाखवू शकत नाही, पण सांगू शकते. <laughs> खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. मसाला आपला तयार आहे. तर आपले छोले आता शिजले किंवा नाही ते बघू आपण. तर आपले छोलेसुद्धा छान शिजले गेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवते मी, बघा छान शिजले गेले आहेत, अगदी नरम झालेले आहेत. तर छोलेसुद्धा आपले झाले आणि मसालासुद्धा तयार झाला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे छोले आपल्या मसाल्यामध्ये पाणी सकट टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या मसाल्याला रंग आलेला आहे आणि आपल्याला हे पाच मिनटं छान उकडून घ्यायचं आहे. म्हणजे त्याने काय होईल, आपल्या छोल्यांमध्ये सगळ्या मसाल्याचा स्वाद आत आतपर्यंत पोहोचेल आणि आपल्या छोल्यांना अजून स्वाद येईल. अगदी दाटसर आपले छोले झालेले आहेत आणि रंगसुद्धा छान आलेले आहे. तर आता आपण त्याच्यात टाकणार आहोत कसुरी मेथी, कसुरी मेथी आपल्याला थोडीशी क्रश करून घ्यायची आहे आणि टाकून द्यायची आहे. आता आपल्याला छोल्यांमध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण आपण आपल्या छोले शिजवताना मीठ टाकलेलं होतं, म्हणून मीठ थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. तर मी पाच मिनटं या प्रकारे आपल्या छोल्यांना शिजवून घेणार आहे. वरून आणि थोडासा कोथिंबीर टाकून देणार आहे. तर आपले छोले अगदी तयार झालेले आहेत, पण पाच मिनटं आपण यांना थोडं शिजवून घेणार आहोत. तर आपले छोले शिजत आहेत तोपर्यंत आपण आता भटुरे तयार करणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपले छोले तयार झाले आहेत आणि आता आपण भटुरे करणार आहोत. तर भटुऱ्यांचं पीठ छान सेट झालेलं आहे आणि मी आता भटुरे लाटून घेणार आहे. तर भटुऱ्यांच्या पिठामधून मी थोडासा गोळा घेत आहे, गोळा बनवून घेत आहे मी. पिठातून आपण थोडासा उंडा घेतलेला आहे आणि आता आपण भटुरा लाटून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी भटुरा लाटून घेत आहे. अगदी अगदी पातळ करायचा नाही किंवा अगदी जाडसुद्धा ठेवायचं नाही, मीडियम असा आपण भटुरा लाटून घेणार आहोत. भटुरा मोठा झाल्यानंतर त्याला एकाच बाजूने लाटायचा, परतवायचा नाही, नाहीतर आपला भटुरा फुलणार नाही. तर भटुरा मी लाटून घेतलेला आहे आणि तेलसुद्धा आपलं छान तापलेलं आहे. तर तेलात आपण आता भटुरा सोडूया. या पद्धतीने आपल्याला भटुरे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता भटुरे आपल्याला मीडियम गॅसच्या फ्लेमवर तळायचे आहेत, म्हणजे मोठ्या गॅसवर अगदी जाळायचे सुद्धा नाही आणि अगदी कच्चे सुद्धा ठेवायचे नाही. या पद्धतीने आपल्याला भटुरे तळून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी सर्व भटुरे तळून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, छोले आपले छान तयार झालेले आहेत आणि मसालासुद्धा त्यांच्या आतपर्यंत गेलेला आहे आणि छान सुगंधही सुटलेला आहे. आता आपले छोले अगदी खायला तयार आहेत. तुम्ही बघू शकता की ते दाटसरपणासुद्धा आलेला आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे आपल्या छोल्यांना. आणि मी इथे भटुरेसुद्धा तयार करून घेतलेले आहेत.
तर तुम्ही बघू शकता भटुरेसुद्धा आपले छान फुललेले आहेत. भटुरेसुद्धा तयार करून घेतले, पण आपण असे एकदाच सगळे भटुरे तयार करून ठेवायचे नाही. जसं आपण जेवण करणार तसे आपल्याला गरम गरम भटुरे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता की ते दाटसर आपले भटुरे छोले तयार झालेले आहेत. तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवते. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या भटुऱ्या छोल्यांना रंग आलेला आहे आणि दाटसरपणासुद्धा आलेला आहे. असे गरम गरम मस्त छोले घ्यायचे आणि भटुरेसुद्धा गरमच आहेत, गरम भटुरे घ्यायचे आणि मस्त अशी कोशिंबीरसुद्धा घ्यायची. आणि मैत्रिणींनो, आपण हे छोले भटुरे आज तयार केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान असं आपले प्लेट दिसत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे छोले भटुऱ्यांचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आपण पुन्हा भेटूया अशीच एक छोटीशी मस्त छानशी रेसिपीसोबत. धन्यवाद.